मुखी रुद्राक्ष, पाच मुखी रुद्राक्ष, असे 14 मुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष सांगितले. आणि हे रुद्राक्ष धारण करत असताना आता एक मुखी रुद्राक्ष धारण करायचा त्याचा मंत्र वेगळा, दोन मुखी रुद्राक्ष धारण करायचा त्याचा मंत्र वेगळा सांगितला, तीन मुखी रुद्राक्ष धारण करायचा त्याचा मंत्र वेगळा सांगितला. ही वेगवेगळी मंत्र जे ज्या मुखाचा त्या ठिकाणी रुद्राक्ष आहे त्याचा मंत्र त्या ठिकाणी वेगळा सांगितला. मग एकमुखी रुद्राक्ष धारण करत असताना ओम ह्रीं नमः असा हा एकमुखी रुद्राक्ष धारण करत असताना, दोन मुखी रुद्राक्ष धारण करत असताना ओम नमः दोन मुखी रुद्राक्षाचा, तीन मुखी रुद्राक्षाचा मंत्र सांगितला ओम क्लीं नमः. हे अशी वेगवेगळी मंत्र त्या ठिकाणी सांगितली. मग चार मुखीचा वेगळं, पाच मुखीचा वेगळं. पण भगवान शंकराला ही सगळी आवडणारी रुद्राक्ष आवडतं, प्रिय असणाऱ्या वस्तू, भस्म हे प्रिय आहे आणि त्याचं नामही प्रिय आहे. तिन्ही गोष्टी भगवंताला प्रिय. आणि सगळ्यात पुन्हा या ठिकाणी सांगितला बिल्व महिमा, हा बेलाचं पान. भगवान शंकराला जर या ठिकाणी सगळ्यात जास्त काय आवडतं, भगवान शंकराची आवडती वस्तू जर कोणती असेल तर ते म्हणजे हा बेल आणि पाणी. आता आपण प्रत्येकजण भगवान शंकराची पूजा करत असताना <clears throat> भगवान शंकराला या ठिकाणी जीवनामध्ये सगळी दुःख निवारण करण्याकरता आपल्याला दोन गोष्टी सोप्या सांगितल्या. दोन गोष्टी. भगवान शंकराकडे जर आपण गेलो, मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी घालायचं आणि त्या ठिकाणी एक जरी बेलाचं पान आपण भगवान शंकराला समर्पित केलं तर त्याचे अनेक या ठिकाणी आपल्याला फळं सांगितली, वेगवेगळी फळं त्या ठिकाणी सांगितली. बेलाचा महिमा एवढा मोठा आहे. आता आपल्या इथं आणखीन मंदिर नाही, मी गेल्या वर्षीच बोललो होतो आहे का नाही, शंकराचं मंदिर आणखीन तयार नाही. मग बेलाचं जरी झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाची पूजा आपण करायला पाहिजे, कारण या जगातली सगळी तीर्थ ही बेलाच्या मुळाशी असतात. जगातली सगळी तीर्थ ही बेलाच्या मुळाशी वास्तव्य करत असतात. मग या ठिकाणी आपण या बेलाच्या झाडापाशी गेलो आणि बेलाच्या झाडापाशी गेल्यानंतर त्या मुळाचं जरी पूजन केलं, त्या ठिकाणी पाणी घातलं बेलाच्या झाडाला, त्या ठिकाणी पूजन केलं तर आपल्याला सगळ्या तीर्थाचं दर्शन झाल्याचं फल प्राप्त होतं. भगवान शंकराचं तर होतं, सगळे तीर्थ त्या ठिकाणी येत असतात. हे बेलाच्या झाडाचा महिमा आहे. त्याच्याही पुढे सांगितलं की बेलाच्या मुळामध्ये ही सगळी तीर्थ सूक्ष्म रूपाने वास करत असतात. आणि पुढे बिल्ववृक्षाखाली आपण आपल्या मस्तकावर जलाचे सिंचन जर केले तर त्याला तीर्थाचं स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. बेलाच्या झाडाखाली जर गेलो, तिथे गेल्यानंतर पूजा वगैरे करायची, तेच तीर्थ घ्यायचं आणि आपल्या अंगावर आपण सिंचन करायचं. आपण आपल्या अंगावर जर त्याची सिंचन केलं तर आपल्याला पूर्ण तीर्थामध्ये स्नान केल्याची फलप्राप्ती होते. हा बेलाचा महिमा आहे. याच्याही पुढे परत सांगितलं महाराज, बेलाचं झाड जो कोणी लावतो, बेलाचं झाड ज्याने एक जर बेलाचं झाड लावलं तर त्याला शास्त्र असं सांगते 1 कोटी शिव मंदिर बांधल्याचं पुण्य प्राप्त होते. एवढा बेलाचा महिमा सांगितला. मग आपण त्या ठिकाणी बेलाची झाडं लावली पाहिजे. आता बरेचशी झाडं या ठिकाणी आता आलीत, बऱ्याच लोकांनी आता ती लावली सुद्धा. मग त्याची रोज पूजाही आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. हा बेलाचा महिमा सांगितला. आणि मग हे सगळी ज्या गोष्टी आहेत त्या भगवान शंकराला आवडतात, आहे का नाही? त्याला जास्त काही गरज लागत नाही महाराज. आता प्रदीप मिश्रा महाराजांनी सगळं सोपं करून सांगितलं, सगळं सोपं करून सांगितलं. एक लोटा जल आणि सब समस्या का हल. सगळ्याला आपला तुम्हा आम्हाला सगळ्याला सोपं करून सांगितलं, जास्त काही नाही. हा, एक तांब्या जर पाणी आपण घेऊन गेलो आणि त्या भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी टाकलं की आपल्या सगळे दुःख त्या ठिकाणी निवारण होतात.
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ.
साधन केवळ बहु सोपे, साधन केवळ बहु सोपे,
साधन हे बहु सोपे, साधन हे बहु सोपे,
साधन हे केवळ बहु सोपे, साधन केवळ बहु सोपे. एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ,
एक बिल्वदळ.
एक लोटा जल सांगितलं, पण त्याच्यानंतर नामदेव महाराजांनी तर आधीच सांगितलंय. हा नामदेव महाराजांचा अभंग आहे. नामदेव महाराज सांगतात एक तांब्या पाण्याची गरज नाही, एकच पसा सांगितलं. एक पसा पाणी एक बिलबदळ. सोपं साधन या ठिकाणी सांगितलं. भगवान शिवशंकराची पूजा करत असताना आपल्याला या ठिकाणी काही अवघड साधनं सांगितलं नाही. सोपं आहे. पाणी काही आपल्याला काही विकत घ्यायचं नाही, सोपं पाणी, पटकन त्या ठिकाणी पाणी ते न्यायचं, देवाला त्या ठिकाणी समर्पित करायचं. आणि म्हणून या ठिकाणी जीवनामध्ये भगवान शिवाची भक्ती सोपी सांगितली. एवढ्या सोप्या भक्तीने प्रसन्न होणारा हा आपला भगवान शंकर आहे. त्याला उपमास दिली महाराज भोळा. काय म्हटले भगवान शंकरला? काय म्हणलो आपण? भोळा म्हणलो. भोळा येतो, एवढा भोळा, एवढा भोळा आहे महाराज, त्याला काय द्यावं कोणाला? हा, तो विचारच करत नाही. त्याच्या मनात आला की काही देतो महाराज, काही देतो, एवढा देणार आहे तो. त्याला आपण थोडं मागितलं ना, तो मागितलं तेवढं देत नाही, त्याच्यापेक्षा अनंत पटीनं आपल्याला देतो. फक्त भावना, प्रेम आणि श्रद्धा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित असतील. आपण श्रद्धेने भगवंताकडे गेलो, तर त्या ठिकाणी आपल्याला देव खूप देतो महाराज, खूप देतो. उपमन्याचं चरित्र जर आपण पाहिलं तर उपमन्यू हा फक्त महाराज एक वाटी दुधाकरता भगवान शंकराकडे गेलता. एक वाटी दूध, जास्त अपेक्षा नव्हती, एक वाटी दुधाची फक्त अपेक्षा होती. पण भगवान शंकराची उपासना ज्यावेळेस उपमन्याने केली त्यावेळेस उपमन्याला एक वाटी दूध नाही दिलं महाराज, एवढं दिलं, एवढं दिलं महाराज. शिराचा
क्षीराचा सागर उपमन्यु उपमन्यु, क्षीराचा सागर उपमन्यु,
शिराचा सागर उपमन्य उपमन्य, शिराचा सागर उपमन्य उपमन्य, शिराचा सागर उपमन्य.
गणपती बाळ बैसविला ध्रुव, गणपती बाळ बैसविला ध्रुव, क्षीराचा सागर उपमन्यु उपमन्य, क्षीराचा सागर उपमन्यु उपमन्य, क्षीराचा सागर उपमन्यु.
उपमन्य शिराचा सागर उपमन्य उपमन्य, शिराचा सागर उपमन्य उपमन्य, शिराचा सागर उपमन्य.
उपमन्याला दूध मागण्याकरता गेला एक वाटीभर, पण भगवंताने, भगवान शंकराने महाराज समुद्रच देऊन टाकला, दुधाचा समुद्र दिला. तेवढंच नाही महाराज, स्वतःच आत्मलिंग दिलं. कोणाला? रावणाला आत्मलिंग देऊन टाकलं. एवढा भोळा आहे. मग एवढा भोळा असणारा भगवान शंकर आहे. मग आपण त्याची जर श्रद्धेने काही आपण त्याच्याकडे गेलो, अनेक त्या ठिकाणी साधना करत असताना भगवान शंकराची आपल्याला ज्या काही फुलं सांगितले त्या ठिकाणी फुलं.